नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार आणि तडाखेबंद धडाकेबाज फलंदाज रोहित शर्मा ह्याला ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळल्या जाणाऱ्या विद्यमान कसोटीतून वगळण्याचा निर्णय हा वगळण्याचा किंवा विश्रांती देण्याचा, म्हणजे त्याला असं म्हटलेलं आहे विश्रांती देण्याचा निर्णय हा आपल्या निवड समितीने घेतला. अर्थात वृत्तपत्रात बातमी अशी आली की डच्चू दिला किंवा त्याच्याऐवजी विश्रांती दिली, परंतु वगळलं गेलं, त्यातलं खरं सांगायचं तर वगळलं गेलं हेच खरं. कारण सलग गेल्या आठ कसोटी आठ कसोटीमधून गेल्या पंधरा डावांमधून त्याला फक्त एक अर्धशतक सोडलं तर सतत अपयश झालेलं आहे. त्यामुळे यापुढे खरं तर असा निर्णय हा घ्यावा लागेल की खेळाडू कितीही मोठा असला, कितीही त्याने नावलौकिक प्राप्त केलेलं असलं, तो कितीही प्रतिष्ठित असला, तो किती वलयांकित असला आणि जनतेमध्ये तो किती लोकप्रिय असला तरी याचा कोणताही मला मुलाहिजा न बाळगता त्याला निवड समितीने वगळण्याचा कठीण निर्णय हा घेण्या घेतला पाहिजे. मग खेळाडू कोणताही असू देतो, कारण खेळ खेळ हा खेळाची गुणवत्ता आणि खेळामधील सातत्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग सतत जर तो अपयशी ठरत असेल तर त्याला संधी देऊ नये का? मग संधी किती वेळा द्यावी हाही विचार व्हावा. सलग तीन वेळा जर हा खेळाडू फ्लॉप ठरला, खरं तर असा नियम व्हायला पाहिजे की एकदा याला दोनदा ठीक आहे संधी, पण सलग तीन वेळा तो जर फ्लॉप ठरतोय तीन चार, तर त्याला तीन वेळा अपयश ठरल्यानंतर चौथ्या वेळी त्याला वगळण्यात यावं. आणि तरीही सलग तो पुढच्या स पुढची संधी देऊनही सलग तो जर अपयशी ठरत असेल तर त्याला परत स्थानिक खेळांमध्ये म्हणजेच स्थानिक स्पर्धांमध्ये म्हणजेच रणजी स्पर्धामध्ये खेळवण्यात यावं, खेळण्याचा सल्ला त्याला देण्यात यावा. त्यांनी स्वतः आपल्या मार्गदर्शकाची चांगल्या गरज आहे. म्हणजे उदाहरणार्थ महा भारतामध्ये सांगायचं, आपल्याकडे सांगायचं तर सुनील गावस्कर आहेत, संदीप पाटील आहेत किंवा अशी खूप नावं आहेत मोठी, संजय मांजरेकर आहेत, सचिन तेंडुलकर स्वतः, राहुल द्रविड किंवा ही अशी खूप काही नावं आहेत, कपिल देव आहेत. अशा चांगल्या उत्तम अशा मार्ग मार्गदर्शकाची गरज आहे हे त्याच्या लक्षात आणून द्यायला हवं.
मंडळी, खरं तर रोहित शर्माच्या बाबतीत बोलायचं झालं तर रोहित शर्मा हा अफाट गुणवत्तेचा धनी असलेला, अफाट अचाट प्रतिभा प्रतिभेचा धनी असलेला हा अत्यंत प्रतिभासंपन्न आणि गुणवान खेळाडू आहे. त्यांची त्याची फलंदाजी जी अशी नजाकतदार, त्याचे फटके बघा कसे सुंदर असतात. तेव्हा ह्या शैलीदार फलंदाज, तंत्रशुद्ध फलंदाज, परंतु धडाकेबाज फलंदाज ही त्याची ओळख आहे. रोहित शर्माच्या बाबतीत असं सांगायचं झालं तर अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर एक डॉन ब्रॉड ब्रॅडमन ह्यांची ठीक आहे तुलना होणार, ह्यांच्याशी तुलना कुणाची होऊ शकणार नाही ना या समहा. ते सार्वकालिक श्रेष्ठ फलंदाज होते, सार्वकालिक श्रेष्ठ क्रिकेटपटू होते, त्यामुळे त्यांच्याशी तुलना कुणाची होऊ शकत नाही. कारण त्यांनी ते जे क्रिकेट खेळले गेले नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव त्यांचं जी सरासरी निघाली ते एक आश्चर्य म्हणून गणलं जावं. जरी त्या काळात क्रिकेट हे कमी खेळलं जायचं तरी देखील त्यांची फलंदाजी, एकूण आकडेवारी, सरासरी सगळं, त्यांची गुणवत्ता, शैली, त्यांची प्रतिभा हे सर्व बघितलं लक्षात येतं की ते असाधारण होते, अद्वितीय होते किंवा त्यांच्याशी तुलना नाही. परंतु डॉन ब्रॅडमन यांच्यानंतर मात्र जर असं म्हटलं गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये फलंदाजांचा आपण यादी काढली तर हा एक असा खेळाडू आहे, म्हणजे ह्यामध्ये सगळे मोठमोठे खेळाडू होऊन गेलेले आहेत. सुनील गावस्कर, दिलीप वेंगसरकर किंवा राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर स्वतः, हे सगळे मोठे खेळाडू आहेत. आत्ताही विराट कोहली हा खूप मोठा गुणवान खेळाडू आहे. परंतु रोहित शर्माची एक वेगळी शैली आहे की रोहित शर्माचं वैशिष्ट्य असं आहे की सलग एक दिवस सामन्यामध्ये जर हा पहिला चेंडूपासून शेवटच्या चेंडूपर्यंत, म्हणजे पन्नास षटकांचा सामना असतो, एक दिवशी सामन्यामध्ये पन्नास षटकांच्या सामन्यामध्ये जर पहिल्या चेंडूपासून शेवटच्या चेंडूपर्यंत म्हणजे शेवटच्या षटकापर्यंत जर रोहित शर्मा मैदानात उभा राहतोय तो त्रिशतक तो वनडेमध्ये मारणारा एकमेव खेळाडू असू शकेल, तो म्हणजे रोहित शर्मा. हे शंभर टक्के सत्य आहे. कसोटीमध्येही ब्रायन लाराचं चारशेचं रेकॉर्ड मोडण्याची ताकद कोणाच्यात असेल तर ती फक्त रोहित शर्माच्या आहेत. आणि ब्रायन लारा अडीच दिवस खेळून चारशे धावा काढलेल्या आहेत, अडीच तीन दिवस खेळून. परंतु हा रोहित शर्मा असा आहे, दोन दिवसामध्ये तो चारशे साडेचारशे धावा काढू शकतो कसोटीमध्ये, एवढी त्याची क्षमता आहे. मग कुठे कमी पडतोय तो? तर कदाचित अर्थात हे जे बॅडपॅच असतो ते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ते येतच असतं, येतच असतं. परंतु तरी पण त्याचं सावरलं पाहिजे, सावरायला वेळ दिला पाहिजे, हे खरं आहे. निवड समितीने विश्वास टाकायला हवा, सावरायला वेळ द्यायला हवा, हे खरं आहे. पण किती सावरायला संधी, किती सावरायला वेळ देईल तुम्हाला निवड समिती तरी काय करेल? काही दहा बारा पंधरा सतत सावरायला वेळ देऊन तुम्हाला चालेल का? दुसऱ्या तुमच्याऐवजी तुम्हाला दोन चार वेळा संधी संधी दिल्यानंतर तुमच्याऐवजी एखाद्या गुणवान नवीन विशीतल्या बावीशीतल्या खेळाडूला सं संधी दिली तर त्या संधीचं सोनं करू शकेल तो. त्यामुळे त्यांना संधी कधी मिळणार? तुम्ही सध्या पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस वर्ष तुम्हाला एवढी संधी मोठी द्यावी का? नाही द्यावी. परंतु असा गुणवान खेळाडू असून देखील तो अपयशी ठरत आहे दुर्दैवाने, तर तो कुठे कमी पडत असेल? तर तो एकाग्रतामध्ये कमी पडत असेल. एकाग्रता ह्याच्यामध्ये क्रिकेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जातं म्हणजे एकाग्रतेला. तुमची नजर ही तुमची नजर ही चेंडूवर असावी लागते, तीक्ष्ण असावी लागते. म्हणजे तुमची तुमची एकाग्रता किती आहे. सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, ब्रायन लारा, जे मोठं नाव घ्यावं लागेल ते Brian Lara, Vivian Richard Richardson, ही अशी काही दिग्गज नावं आपल्याला, किंवा विराट कोहली अशी ते दिग्गज नावं, विराट कोहली सध्या बॅड पॅचमधून जात आहे, पण अशी जी काही दिग्गज नावं मी घेतली सचिन तेंडुलकरांसारखी, सुनील गावस्करांसारखी, ती जी त्यांनी जी या सगळ्या गोष्टीला जगाला गवसणी घातली किंवा विजय त्यांनी एकमेव एक आपल्या विजयाची त्यांची पताका जगभर नेली, याचं कारण एकच होतं की ते म्हणजे यांची एकाग्रता. की त्यांची एकाग्रता एवढी होती, त्यांचा या विषयातला अभ्यास एवढा होता आणि त्यांचं लक्ष कधीही विचलित होत नसे. त्यांचं त्यांनी लक्ष कुणी कुणी काहीही बोलो, पत्रकारांनी काही प्रश्न विचारो, माध्यमामध्ये चर्चा काही हो, हे त्याला उत्तर देणार नाही. यांची नजर फक्त आपल्या लक्ष्यावर असणार, आपल्या खेळावर असणार. दुसरी गोष्ट यांची अशी होती की आपण कुठे काही दोन तीन चार ह्याच्या सामन्यात दुर्दैवाने अपयशी ठरले, फॉर्म त्यांचा गवसला, सूर त्यांना मिळाला नाही, सूर हरवला, सूर सापडत त्यांना नाही असं लक्षात आलं, तर ते लगेच आपल्यातली कमतरता शोधत असत. गावस्कर काय, तेंडुलकर काय, हे सगळेच मोठे खेळाडू. आपल्यातली ब्रायन लारा हे आपल्यातली कमतरता शोधत असत आणि ते कमी पडले ते तर ती कमतरता शोधून लगेच ते त्यांना सूर गवसत असे, लयीत मूळ लयीत ते येत असत. ही त्यांची मुख्य त्यांची जमेची गोष्ट. बघा, तीन चार सामने सलग गावस्कर, तेंडुलकर, ब्रायन लारा हे फ्लॉप ठरल्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या सामन्यात शतक होत असे. हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. चौथा पाचवा सामन्यात ते मॅच विनर होत असत, सामना गाजवत असत. हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. त्यामुळे ह्या खेळाडूंकडून रोहित शर्मा असेल किंवा विराट कोहली असतील, हे अशा प्रतिभेचे धनी असलेच खेळाडू आहेत, खूप मोठे खेळाडूच आहेत, त्यांची योग्यता खूप मोठीच आहे. पण कुठे कमी पडत पडत असतील तर आपण कुठे कमी पडतोय त्यांना कळत नाही, कदाचित कळत नसावं. ते कोणीतरी मोठ्या एक खेळाडू लक्षात आणून द्यायला हवंय किंवा ह्यांनीही त्यांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे.
कारण हे अफाट क्षमतेचे खेळाडू आहे. हे संघाला एक हाती विजय मिळवून देण्याची क्षमता असलेले खेळाडू आहेत. रोहित शर्मा काय, विराट कोहली काय, किंवा याआधी आपला धोनी, महेंद्रसिंग धोनी, हे एक हाती विजय मिळवून देण्याची क्षमता असलेले खेळाडू. कदाचित या आधीचे जे आपण मोठी नावं घेतली त्यांची शतकं जेवढी झालेली आहेत त्याच्या निम्म्या शतकातही भारताला विजय मिळालेला आहे असं वाटत नाही. परंतु ह्यांची शतकं जी आहे ते निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे पंच्याहत्तर ऐंशी टक्के शतकांमध्ये विराट किंवा रोहित शर्मा असेल, धोनी यांचे शतकं झालेली आहे त्या निम्म्यापेक्षा जा अधिक शतकांमध्ये संघाला विजय मिळालेला आहे. म्हणजे विजयवीर आहेत हे, संघाला विजय मिळवून देणारेच हे महारथी आहेत, हे क्रिकेटपटू आहेत, खेळाडू आहेत. परंतु सध्या कुठे त्यांचा सूर गवसतोय, गवसलेला आहे किंवा हरवलेला आहे, सूर गवसत का नाही, सूर हरवतोय का त्यांचा, लय त्यांना सापडत का नाही, ह्याचा त्यांनी कुठेतरी स्वतः त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे, त्यांच्यावर वेळ आलेली आहे, किंवा शांत चित्ताने विचार करण्याची त्यांच्यावर वेळ आलेली आहे असं मला वाटतं. आणि एखाद्या मार्गदर्शकाची त्यांना गरज आहे आणि ते मार्गदर्शन त्यांनी जरूर आणि जरूर घ्यायला हवं. त्यामध्ये कमीपणा किंवा संकोच मानण्याची काहीही गरज नाही. आणि ऑस्ट्रेलिया संघाचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे जो भारतीय संघाने निर्णय आता घेतलेला आहे तो खरंच चांगलाच आहे, त्याचं कौतुक करावं लागेल. त्यांच्याऐवजी एखाद्या नवीन खेळाडूला, अठरा वीस वर्षाच्या खेळाडूला संधी मिळेल. आणि ऑस्ट्रेलिया संघ संघाचं कसं आहे की ऑस्ट्रेलियामध्ये तुम्ही दोन तीन चार संघ नाही खेळले तर लगेच तुम्हाला तिथे संघातून डच्चू देण्यात येतो, वगळण्यात येतं. पुन्हा तुम्ही स्थानिक क्रिकेट खेळावं लागतं, तिथे यश संपादन करून तुम्हाला परत संधी मिळते. मग तिथे स्पर्धा असते खूप, म्हणून तुम्हाला रणजीमध्ये खूप मोठं यश संपादन करावं लागतं, सगळ्यांचं लक्ष तुमच्याकडे व्हा यावं लागतं, वळावं लागतं आणि मग तुम्हाला तिथे मूळ संघामध्ये संधी मिळते. Ricky Ponting, Mark Taylor, Steve Waugh हे कर्णधार होते संघाचे आणि खूप फॉर्मात होते, एकामाग एकामागोमाग एक विजय मिळवून देणारे होते. तरी पण दोन तीन सामन्यात त्यांना सूर त्यांचा हरवला, त्यांना ते खेळले नाहीत म्हणून त्यांना संघातून वगळण्यात आलं होतं कर्णधार असताना देखील. तेव्हा हा ऑस्ट्रेलियाचा कित्ता हा इकडे आपल्या निवड समितीने घेतलेला जो आहे तो न नक्कीच स्वागतार्ह आहे. मी पुन्हा एकदा एकदा सांगतो की हा निर्णय भारतीय भारतीय संघाचा जी निवड समिती आहे संघाची, ती निर्णय हा अतिशय चांगला आहे. परंतु रोहित शर्मा, विराट कोहली हे खरंच अफाट गुणवत्तेचे धनी असलेलेच खेळाडू आहेत. ते पुन्हा एकदा यश संपादन करतील, मग त्यांनी आपण कुठे कमी पडतोय हे बघण्याची, तपासण्याची मात्र नक्कीच गरज आहे आणि त्यांनी एखाद्या योग्य फलंदाजा, मोठ्या फलंदाजाचं किंवा खेळाडूचं मार्गदर्शन घेण्याची गरज आहे. मंडळी, असे प्रत्येक खेळाडूच्या जीवनात असे बॅड पॅच किंवा अपयश असं येत असतं, असा काळ हा येत असतो, पण त्याच्यावर आपण मात करायची करायची असते, त्यासाठी धैर्य जे लागतो, पेशन्स लागतात, ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत. अशा बॅड पॅचला किंवा अशा ह्या अवस्थेला अवस्थेतून सगळेच खेळाडू गेले. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे ब्रायन लारा लारासारखा खेळाडू गेलेला आहे, त्याच्यावर तर खूप वेळ अशी आलेली आहे, तो जखमी व्हायचा, पडा पडलेला एक दोनदा, त्याच्या कोपऱ्याचं हाताच्या कोपऱ्याचं ऑपरेशन झालेलं होतं, पण तरी त्यावर त्याने मात केलेली आहे आणि त्यानंतर अनेक सामन्यात त्यांनी संघाला विजयशी खेचून आणून दिलेली आहे. ती कसोटी अजून विसरता येणार नाही ऑस्ट्रेलियाविरुद्धची, की त्यामध्ये ब्रायन लारानी दुसऱ्या फलन दुसऱ्या बॅट ह्याच्यात फलंदाजीला येऊन त्यांनी दुसरी बारी बारीमध्ये फलंदाजीला येऊन द्विशतक मारलं होतं आणि संघाला विजय विजय संपादन करून दिला होता, आणि ते सुद्धा कुणासोबत कुणासमोर तर ऑस्ट्रेलियासमोर. त्यामुळे अशा एखाद्या मोठ्या फलंदाजाकडून, मोठ्या खेळाडूकडून मार्गदर्शन यांनी जर घेतलं तर हेही ह्यांचं क्रिकेट अजून खूप बाकी आहे. मंडळी, यावर आपल्याला काय वाटतं, आपण आपला अभिप्राय नक्की द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.